नमस्कार. इंस्टाग्रामवर वर्षाताई लहाने उर्फ वायाळ यांनी मेसेज केला, सर माझं शिक्षण जिल्हा परिषद शाळेमध्ये पूर्ण झालेलं आहे. माझे वडील जिल्हा परिषदेचे शिक्षक होते. माझ्या मिस्टरांचं अर्थात संतोष वायाळ यांचं शिक्षण जिल्हा परिषद शाळेमध्ये पूर्ण झालं आहे. आम्हा दोघांचीही सामाजिक जडणघडण जिल्हा परिषद शाळेमुळे पूर्ण झाली आहे. आम्ही आता चांगल्या जॉबला आहोत. बंगळुरू या ठिकाणी I T कंपनीमध्ये आम्ही दोघंही कामाला आहोत. आम्ही मदत करण्याच्या भूमिकेमध्ये सध्या आहोत. या भावनेमधून धनगर वस्ती शाळेसाठी आम्ही दोघांनी निर्णय घेतलेला आहे. आम्हाला दहा हजार रुपयांची मदत शाळेला पाठवायची आहे. कुठली ओळख नाही. त्यांचं मूळ गाव महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील आणि या दाम्पत्याने दहा हजार रुपयांची मदत धनगर वस्ती शाळेसाठी पाठवली आहे आणि लिहिलं की सर आम्ही ही मदत पाठवली नाही तर आम्ही आमचं कर्तव्य बजावलं आहे. ही प्रामाणिक भावना त्या शाळेतील लेकरांप्रती आहे. ही कृतज्ञता आहे जिल्हा परिषदेच्या शाळेप्रती. मला असं वाटतं बहुतेक सर्व जणांचं प्राथमिक शिक्षण हे जिल्हा परिषद शाळेमध्येच झालेलं आहे. आज महाराष्ट्रातल्या बऱ्याच शाळा बंद पडण्याच्या उंबरठ्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. आपल्या सर्वांची भूमिका त्या शाळा वाचवण्याची असायला हवी. ज्या शाळेमध्ये आपण खेळलो, बागडलो, लहानाचं मोठं झालो, संस्काराचे धडे गिरवले, आज ती शाळा शेवटच्या घटका मोजत असताना आपल्या मदतीची गरज त्या शाळेला आहे. शाळांची पटसंख्या वाढली पाहिजे. शाळांमध्ये लेकरांना वेगवेगळ्या सुविधा मिळायला पाहिजेत. शिक्षणाचा दर्जा उंचवायला हवा. यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करणे गरजेचं आहे. याच प्रयत्नाचा भाग म्हणून वर्षाताई लहाने यांनी धनगरवस्ती शाळेला दहा हजार रुपयांची मदत पाठवली आहे. त्यांचे आभार मानायला शब्द नाहीये, त्यांच्या ऋणामध्येच राहायला आवडेल. मात्र वर्षाताईंनी दिलेला जो संदेश आहे तो तुम्हाला, मला, प्रत्येकाला दिशा दाखवणारा आहे, प्रेरणा देणारा आहे. आपणही आपल्या गावातील आपल्या नजीकच्या शाळेचं पुनरुज्जीवन करण्यासाठी, त्या शाळेला नावलौकिक मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत असं मनापासून वाटतं. आदरणीय वर्षाताई व संतोष दादा दोघांचेही धनगरवस्ती शाळेच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आपण बेंगलोरला असून तिथून ग्रामीण भागातील धनगरवस्ती शाळेचा विचार केला आणि या ठिकाणी मदत पाठवली. आपले खरोखर खूप खूप धन्यवाद. Thank you.